Swadisht Menu तुमचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यासाठी आपण तळणीचे मोदक कसे करायचे ते बघतोय. तळणीचे मोदकासाठी आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, बघा तुम्ही बघू शकता. पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा वापरला तरी चालेल. आणि 2 चमचे रवा घेतलाय, बारीक रवा घ्यायचा. रव्याने काय होतं, खुसखुशीत होतात मोदक. चिमूटभर मीठ घेतोय. तेल गरम केलेलं आहे बघा, 2 चमचे तेल घेतोय आपण. 2, 3, 4 चमचे तेलाचा वापर केलेला आहे आपण. ते चांगलं मिक्स करून घेऊ. चांगल्या हाताने मिक्स करून घेतोय आपण. आता बघा थोडं थोडं पाणी टाकून आता हे आपण मळून घेऊ. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक केलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये लिंक टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघा. पीठ मळून झालंय, आता आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहेत. 2 चमचे तूप घेतलंय. आता या तुपामध्ये आपण खसखस भाजून घेऊ. खसखस अर्धा चमचा घेतलाय. 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलंय, किसून घेतलंय आपण. 1.5 वाटी नारळाचा किस आहे, त्यासाठी 1 वाटी गूळ घेतोय आपण. 1 चमचा वेलची जायफळ पूड घेतलंय आपण. जास्त याचा पक्का पाक वगैरे नाही करायचा. आता बघा गूळ आपला वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करून 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. सारण आपलं आता तयार आहे. पीठही आपलं तयार आहे. आता बघूया, ते छोटे छोटे गोळे करून घेऊ.
आपण मोदक बनवायला घेतोय आता. हे बघा, तुम्ही बघू शकता, पेढ्यासारखी गोळी करायची, थोडीशी छोटासा गोळा घ्यायचा, तुम्ही तुमच्या पसंतीने करा, लहान मोठा. थोडी मीडियम साईजची पारी लाटून घ्यायची. सारण भरतोय आपण आता. 2 चमचे सारण घ्यायचं, थोडं जास्त असलं तर मोदक छान पण होतो. छान मोदक तयार झालाय आपला, बघू शकता तुम्ही. हे बघा, आपले बनवून तयार झाले आहेत मोदक, सुंदर मोदक आलेले आहेत. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तेल गरम झालेलं आहे आणि आता गॅस स्लो केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, मोदक आपले 2-3 मिनिटात तळून झालेले आहेत, पहा तुम्ही बघू शकता. कमी साहित्यात हे मोदक तयार होतात आणि वेळही कमी लागतो. हे बघा, मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. असेच आपण सर्व मोदक तळून घेतोय आता.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.